नमस्कार, आता आपण आलो आहोत अब्दुललाट जिल्हा परिषद मतदारसंघातील अब्दुललाट या गावामध्ये. आज सकाळपासून मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी रांगा लावलेल्या होत्या. आता दुपारी तीन वाजेपर्यंत या अब्दुललाट मतदारसंघामध्ये साधारणपणे एकावन्न टक्के मतदान अं, मतदान या ठिकाणी झालेलं आहे. टोटली एकूण चौतीस पस्तीस हजारच्या आसपास या मतदारसंघाची मतदारसंख्या असून या मतदारसंघामध्ये सात गावाचा समावेश आहे. यामध्ये अब्दुललाट, लाटवाडी, तेरवाड, हेरवाड, मजरेवाडी, बसवाड आणि आकिवाड या सात गावांचा या मतदारसंघामध्ये समावेश असून पस्तीस हजार मतदारापैकी तर आतापर्यंत अठरा हजार मतदारांनी आपला मताचा आ, अधिकार या ठिकाणी हक्क बजावलेला आहे. अजूनही मतदारांची या ठिकाणी आपल्याला रांग दिसते. त्यामुळं अ, या ठिकाणी टक्का वाढण्याची शक्यता असून साधारणपणे पंच्याहत्तर टक्केच्या आसपास मतदान या अब्दुललाट जिल्हा परिषदचे होण्याची शक्यता असून या ठिकाणी अत्यंत चुरशीची निवडणूक या मतदारसंघात पाहायला मिळणार आहे. कारण या मतदारसंघामध्ये दुरंगी लढत आहे. एक आहे ते शाहू आघाडीच्या वतीनं आणि दुसरे आहे ते काँग्रेस आणि स्वाभिमानी शेतकरी महाविकास आघाडीच्या वतीनं, असे दोन तुल्यबळ उमेदवार या ठिकाणी निवडणूकच्या रिंगणात आहेत आणि मतदानाचा टक्का देखील या मतदारसंघात वाढलेला आहे. त्यामुळे अब्दुललाट जिल्हा परिषदची निवडणूक जी आता आहे ती रंगतदार आहे आणि अ, या ठिकाणी धक्कादायक निकाल समोर येण्याची शक्यता असून अ, मतदारांनी कोणाला या ठिकाणी निवडून दिले हे सोमवारी त्या मतपेटीतून करणार असलं तर या ठिकाणी मतदानाचा टक्केवारी आता वाढत चालली आहे. आतापर्यंत एकावन्न टक्के या ठिकाणी मतदार अ, मतदान तर झालेलं आहे. अजूनही या ठिकाणी म- मतदार मोठ्या संख्येने या ठिकाणी येत असून अ, या ठिकाणी पंच्याहत्तर टक्केच्या आसपास मतदान होण्याची शक्यता आहे. मराठी एस न्यूजसाठी अब्दुललाटून संदीप आरसुसर, रितेश कर्णे.